ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
विश्वासार्ह आणि उत्तरदायी सराफ पेढी असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सने पुण्यातील विठ्ठलवाडी येथील सिंहगड रोडवरील त्यांच्या नवीनतम शोरूमच्या उद्घाटनाची आज अभिमानाने घोषणा केली. 6823 चौरस फूट क्षेत्रफळावर पसरलेल्या नवीन दालनाची रचना ही ग्राहकांना विविध डिझाईन आणि शैलीतील दागिन्यांच्या उत्कृष्ट संग्रहासह जागतिक दर्जाचा खरेदी अनुभव देण्यासाठी केली गेली आहे. हे नवीन दालन म्हणजे अपवादात्मक कामगिरी आणि अतुलनीय सेवा प्रदानतेसह पश्चिम भारतात आपला ठसा वाढवण्याच्या मालाबार ब्रँडच्या वचनबद्धतेतील आणखी एक पुढचे पाऊल आहे. हे शोरूम ब्रँडचे भारतातील पश्चिम प्रदेशातील 44वे आउटलेट आहे, जे या प्रदेशात त्यांची उपस्थिती आणि नेतृत्व आणखी मजबूत करते. नवीन शोरूमचा उद्घाटन समारंभ महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य श्री भीमराव अण्णा धोंडीबा तापकीर, व्यवस्थापक पथकाचे सदस्य, मौल्यवान ग्राहक आणि हितचिंतक यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी बाबाजी देसले, सिंहगड रोड मलाबार गोल्ड अँड डायमंड्सचा स्टोअर मॅनेजर. आज 28 मार्च रोजी आपलं सिंहगड रोड मलाबार गोल्ड आणि डायमंडचं आज उद्घाटन सोहळा पार पडणार आहे साधारणतः 6:30च्या दरम्यान. पुण्यामध्ये ही आठवी जवळपास ब्रँच आहे आपली. ओव्हरऑल जर बघितलं तर 13 कंट्रीजमध्ये 390+ शोरूम्स आहेत आपले. त्याचप्रमाणे जर बघितलं तर मलाबार जागतिक दर्जामध्ये खूप नाविन्यपूर्ण दागिने आणि ग्राहकांच्या सेवेसाठी कायमच उपलब्ध राहिलेले आहे. आणि शिवाय हा एक रिस्पॉन्सिबल ज्वेलर्स आहे, जे की हमी देतो प्रत्येक ग्राहकाला त्याची म्हणजे म्हणता येईल की प्युरिटी, त्यानंतर नाविन्यपूर्ण दागिने, सर्व्हिस, त्याचबरोबर अजून बोलायचं म्हटलं तर बायबॅक पॉलिसीज, त्यानंतर 1 year complimentary insurance, future exchange value. तर यासाठी मलाबार गोल्ड अँड डायमंड्स यांचं कायमच नाव राहिलेलं आहे.
देसाई, मलाबार गोल्ड अँड डायमंड लक्ष्मी रोड ब्रांचची मी शोरूम मॅनेजर आहे. गेले 6 वर्ष मी इथे ॲज अ शोरूम मॅनेजर आहे. परंतु जेव्हा आपण बघतो की सोशल उपक्रम जे आहेत ते मलाबार गोल्ड अँड डायमंड्सकडून भरपूर प्रमाणात केले जातात. मुलांची शिष्यवृत्ती असेल, मुलींची शिष्यवृत्ती असेल किंवा अजून जरी आपण इतर बघितल्या गोष्टी तर डेली फूड किट असेल किंवा असे भरपूर काही उपक्रम मलाबार गोल्ड अँड डायमंड्स करतात. आणि मी तर सर्वांना असं विनंती करेल की आज जे मलाबार गोल्ड अँड डायमंड्सनी जे आठवं शोरूम पुण्यातलं सिंहगड रोड येथे जे चालू केलं आहे, तर सर्वांनी इथे येऊन दागिन्यांचा आस्वाद घ्यावा आणि त्याचबरोबर त्या त्या विभागात जे मलाबार गोल्ड अँड डायमंड्स आहे तर तिथेही त्यांनी येऊन तिथली व्हरायटी बघावी, अशी माझी सर्वांना विनंती आहे. Thank you.
PCMCमध्ये जे आपलं स्टोअर आहे मलाबारचं, तिथे मी मॅनेजर आहे.
गुढीपाडव्यासाठी मलाबारने खूप छान ऑफर आणलेली आहे. आपण जे दागिने खरेदी करतोय, सोन्याचे दागिने, तर तेवढ्या वजना इतकी चांदी त्याच्यावर आपल्याला कस्टमरला गिफ्ट मिळणार आहे. ते एक चांगली ऑफर आहे, कारण की आत्ता जर पाहिलं तुम्ही तर चांदीचे रेट पण वाढत आहेत. ज्या पद्धतीने गोल्डचे रेट वाढतात, ते चांदीचे पण वाढत आहेत. तर चांदी आपण घरी घेऊन गेला ते आपल्याला एक वृद्धीच्या दृष्टीने भाग्यकारकच ते समजले जाईल. तर त्याचप्रमाणे डायमंड आणि जे नवरत्नांचे दागिने आहेत, एस्पेशली याच्यामध्ये रुबी एमरल्डची ज्वेलरी, तर त्यामध्ये सुद्धा दर 15,000च्या खरेदीवर 5 ग्रॅम इतकी चांदीचं कॉईन त्यामध्ये गिफ्ट मिळणार आहे. तर या गुढीपाडव्याला सर्व ग्राहकांना मी नम्र विनंती करतो आहे की त्यांनी गुढीपाडवा अत्यंत आनंदाने साजरा करावा, मलाबारमध्ये येऊन खरेदी करावी आणि आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी. ही चांदी जी आहे ते एक भाग्याचं प्रतीक आहे, ते आपल्या घरी यावी अशी मनापासून इच्छा आणि शुभेच्छा पाडव्याच्या.